मरण प्रत्येकाच्या कपाळावर चार आड्या असतात बाबा. किती? चार. एखाद्याच्या कपाळावर जर चार आड्या तुम्हाला सकाळी आरशामध्ये दिसल्या नाही तर समजावा या सहा महिन्यात आपला कार्यक्रमच होणार आहे आणि चौदाव्याचं कीर्तन मोहच होणार आहे. बिनधास्त तुम्ही धरायचं. किती महिन्यामध्ये? चार महिन्यात. आता नका बघू, घरी गेल्या उद्या सकाळी बघा. लगेच म्हणाले आहेत का माझ्या कपाळावर? हां, आता ऐका, ज्याला वाटतं आपण तीन महिन्यात जगणार आहेत का नाही, त्यांना आपले दोन्ही बोटं घ्यायचे आणि असे कानात घालायचे. घरी गेल्या वा असे कानात घालायचे. जर असा चुई आवाज आला तर तुम्हाला तीन महिने काही भ्यायचं कारण नाही. ह्या मोठ्या पुलावून बी खाली पडले तुम्ही तरी सुद्धा मरत नाही. आणि जर तुम्हाला चुई आवाज आला नाही तर तीन महिन्यामध्ये काही सुद्धा होऊन तुमचा मरण येऊ शकते. आता ऐका, आपल्या हात आहेत ना असे डोळ्यावर धरायचे. जर अशा बारीक बारीक ते मुंग्या आल्या, बारीक बारीक मुंग्या आल्या तर सम एक महिन्यामध्ये आपण मरणार आहेत. मुंग्या जर आल्या तर मरणार नाहीत. आणि जर काळा कुटा अंधारा असला, बाबा लगेच बघायलेत, घरी गेल्यावर बघा ना, येरी बी आपला आता वय झाले, आता काय करायचं आपल्याला नाही का, लगेच बघायलेत. हं, जर काळा कुठं अंधारा असला तर एक महिन्यात आपण जाणार आहेत. बरं, उद्या तुम्ही मरणार आहेत का नाही बघण्यासाठी काय करायचं? सकाळी उठल्या उठल्या नाकाचा शेंडा बघायचा बाबा. काय बघायचा? नाकाचा शेंडा. असा मला नाही नाक, मला एवढा दिसत नाही, पण असं बघायचा ज्याचा त्याचा, हा नाकाचा शेंडा बघायचा. आणि ज्या दिवशी नाकाचा शेंडा दिसला नाही तेचे देणे बोला
राम कृष्ण तेची दिनी बोला, राम कृष्ण तेची वेळी बोला, राम कृष्ण तेची वेळी बोला.
नासाग्रीचा
तेची दिनी बोला राम कृष्ण, तेची दिनी बोला राम कृष्ण, तेची दिनी बोला.
न दिसे नयनी. साधू संतांचे आपल्यावरती एवढे उपकार आहेत की आपलं मरण कशात आहे हे सुद्धा आपल्याला सांगून दिले. आता उद्यापासून प्रत्येकानं नाकाचा शेंडा पाहायचा बरं, आणि जर नाकाचा शेंडा दिसला नाही तर दिवसभर बाळूमामाच्या मंदिरात येऊन भजन करायचं. का? कारण बाळूमामाशिवाय आपल्याला या काळापासून कोणी वाचू शकत नाही. आणि इथं आलं संताला विचारा, संत तुम्हाला सांगतील काळाची भीती वाटती, मरणाची भीती वाटती. अरे काळ सुद्धा तुमच्या पाया पडल तुम्ही जर एक केलं तर. अभंगाचं प्रथम चरण.
ज्याचे गर्जता पवाडे, ज्याचे गर्जता पवाडे, ज्याचे गर्जता पवाडे, ज्याचे गर्जता पवाडे.
वा वा.